पहाटेचा शपथविधी हे अजितदादांविरोधातलं षडयंत्र. राष्ट्रवादीच्या अधिवेशनात धनंजय मुंडेंचा गौप्यस्फोट. तेव्हापासून दादांना पक्षातून दूर करण्यासाठी षडयंत्र सुरू असल्याचा दावा.
कदाचित या गोष्टी माझ्या तुम्हाला मिनिटासाठी लागतील, पण लागू द्या. मैं आईना हूं, आईना दिखाऊंगा. जो सांगणं कितपत योग्य आहे, पण सांगितला गेला पाहिजे. अगदी पहाटेच्या शपथविधीच्या बाबतीत त्याला पहाट म्हणत नाहीत असं दादा नेहमी म्हणतात. पण कदाचित त्याच्या शपथविधीच्या अगोदर साहेब आपण पण साक्षीदार आहे. मी दादांना विनंती केली होती. आज स्पष्टपणाने बोलतो, कधीही बोललो नाही, कारण इथं फक्त आणि फक्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे दादांचे एकनिष्ठ सहकारी आहेत, म्हणून मी हे बोलायची हिंमत ठेवतो. त्यावेळेस मी म्हणलं होतं दादांना, तटकरे साहेब आपण साक्षीदार असाल तर हो म्हणा, शपथ घेऊ नका. का म्हणलो होतो? काही गोष्टी कळाल्या होत्या त्या नम्रपणे दादांच्या पायी माझं डोकं ठेवून जे तटकरे साहेबांनी बघितलं की म्हणलं दादा आपला घात होतोय. दादांनी माझ्या डोक्यावर हात ठेवून म्हणले, असला घात बीत काय होत नसतो, पण शेवटी व्हायचं ते झालंच. त्यावेळेसपासून आपल्या या दादांना विलन आणि खलनायक ठरवायचं षडयंत्र त्यावेळेस पासून चालू होतं. आज हे मी बोललो तर कुणाला कदाचित माहित नाही, मधल्या काळात आता पहाट होती त्यामुळं त्या शपथविधीला मला येता आलं नाही, कारण पहाटे आपलं पहाटेचं आपलं तसं जमत नाही. पण घेणं एक ना घेणं दोन, शिक्षा मात्र मला झाली, ही मान्य करता का नाही? माग कुणी जरी हो म्हणत नसलं तर माग शेखर भाऊ हो म्हणतायत.
व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.